श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 141वर निरूपण पाहणार आहोत. दया तिचे नाव भूताचे पालन, अनेक निर्दळन कंटकाचे, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार आसार ते, पाप त्याचे नाव न विचारिता नीत, भलतेची उन्मत करी सदा, तुका म्हणे धर्म रक्षवयासाठी, देवासही आटी जन्म घेणे, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार आसार ते. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण अखंड हरिनाम सप्ताह मोजे दर्जी बोरगाव सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांचा शताब्दी सोहळा चालू आहे. हे दुसरं भावपुष्प सद्गुरू चिन्मयानंद स्वामीच्या चरणी या सप्त्यानिमित्त वाहण्याचा मी प्रयत्न करीत आहे. कारण वर्षभर मी कारण स्वामीच्या चरणी महाराजाच्या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण दुसऱ्या दिवशीच्या सेवेसाठी कारण बाळू महाराज गिरगावकर यांनी जो अभंग घेतलेला होता, ब्रह्मादिक बेडे जयासाठी होती, तो गोकुळी श्रीपती चित्त चोरे, संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांचा अभंग घेतलेला होता. कारण त्या अभंगावर त्यांनी निरूपण कसं मांडलं याच्याबद्दल मला बोलायचं नाही. मी माझ्या जीवनामध्ये माझ्या कारण बुद्धिमत्तेप्रमाणे माझ्या योग्यतेप्रमाणे जगद्गुरु तुकोबाराय असतील, संत श्रेष्ठ एकनाथ महाराज, कारण सर्व साधू संतांच्या मी माझा पणच केलेला आहे की जगद्गुरु तुकोबारायच्या 4092 अभंगावर निरूपण मांडायचं. म्हणून हे माझं शरीर खालीवरी झालं असेल. हे माझं हे चालू जे निरूपण आहे माझ्या जीवनामध्ये, कारण माझे आजपर्यंत 284 व्हिडिओ झालेले आहेत. म्हणून मी माझं 184 निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी मी शब्दरूपी भावपुष्प वाहिलेलं आहे. आता सप्त्यामध्ये ही दुसऱ्या दिवशीची जी सेवेसाठी निवडलेल्या अभंगावर मी माझ्या जीवनामध्ये निरूपण मांडण्याचं ठरवलं होतं. मात्र मला तो कारण ते जे बाळू महाराजांनी जो अभंग सोडविला तो अभंग त्यांनी जो घेतला त्या अभंगाचं निरूपण त्यांनी मांडलेलंच नाही. त्यांनी गोरोबा काकाची कथा सांगितली, मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही. म्हणून मी माझा माझा जो सिरियल अभंग चालू आहे त्या अभंगावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, दया तिचे नाव भूताचे पालन, अनेक निर्दळन कंटकाचे, कारण दया, दया म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये आपण दयेची व्याख्या करतो. कारण एखाद्याला आपण 2 रुपये दिले तर आपल्या जीवनामध्ये ती दया असं समजतो, किंवा मी माझ्या जीवनामध्ये मी तुम्हाला प्रवचन करालो ही माझ्या जीवनामध्ये दया समजतो. कारण तुम्ही कुणाला काहीतरी दिलं घेतलं ही दया नाही तुमच्या जीवनामध्ये. ही दया आहे पण ही सर्वश्रेष्ठ दया नाही. मी तुम्हाला ज्ञान सांगावलं, माझा अहंकार माझ्या जीवनामध्ये माझा अहंकार वाढतो. मी ज्ञान सांगायलो, मी 2 रुपये दिले, मी एखाद्याला काहीतरी दिलं दिलं म्हणलं की तुमच्या जीवनामध्ये हा जो अहंकार आहे, सुप्त अहंकार तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कळत नाही. मी कीर्तन, मी प्रवचन करायला माझा अहंकारमधून ढुसण्या मारीत राहतो. म्हणून ही दया होत नाही. दया होते पण सर्वश्रेष्ठ दया होत नाही. या दयेबद्दल महाराजांनी बोललेलं नाही. कारण दया तिचे नाव भूताचे पालन, कारण दया भूताचे पालन ही दया आहे. अनेक निर्दळन कंटकाचे, महाराजांनी दुसऱ्या ओळीला जी म्हणलेलं आहे अनेक निर्दळन कंटकाचे, कारण माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये अनेक दयेच्या व्याख्या केलेल्या आहेत. जेथे जेथे संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आलिया ठाया, ते ते जाण धनंजया विभूती माझी. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 10 ओवी क्रमांक 307 मध्ये माऊली म्हणतात. काय म्हणतात माऊली? ज्या मनुष्याकडे संपत्ती आहे, संपत्ती आहे पण त्या संपत्तीचा गर्व नाही त्याच्या जीवनामध्ये, आणि दयाही त्याच्या अंतःकरणामध्ये आहे, आणि सर्व देण्याचं त्याच्या जीवनामध्ये, कारण लोकाला देण्यासाठी जी आपली संपत्ती त्याच्या जीवनामध्ये खर्च करतो ती भगवान सांगतात ती माझीच विभूती आहे. ही सर्वश्रेष्ठ दया होऊ शकते. कारण माऊलीने दयेची अनेक व्याख्या केल्यात. म्हणलं की दया ते ते धर्मू, धर्मू तेथे सुखागमो, सुखी पुरुषोत्तमी असे जैसा. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 18 ओवी क्रमांक 634 मध्ये माऊली म्हणतात. म्हणून दयेच्या माऊलीने अनेक व्याख्या केलेल्या आहेत. म्हणून महाराजांनी जी या अभंगामधून दयेची व्याख्या केलेली आहे ते अत्यंत उच्च कोटीची दयेची व्याख्या केलेली आहे. महाराज म्हणतात दया तिचे नाव भूताचे पालन, अनेक निर्दळन कंटकाचे. अनेक निर्दळन म्हणतात. आता अनेक निर्दळन म्हणजे कारण या संसारामध्ये परमार्थामध्ये जे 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 लोक दुसऱ्याला त्रास देतात, दुसऱ्याची पिळवणूक करतात, दुसऱ्याची फसवणूक करतात, दुसऱ्याची दिशाभूल करतात आणि स्वतःचा स्वार्थ त्यांच्या जीवनामध्ये साधत असतात, असे लोक या जगामध्ये भरपूर आहेत. आता असे लोक संसारात आहेत, परमार्थात आहेत, नोकरीमध्ये आहेत, राजकारणात आहेत, सर्व ठिकाणी असे लोक या जगामध्ये आहेत. मी या लोकाला जो विरोध करतो, या लोकाला सांगतो की हा तुमचा चुकीचा मार्ग आहे, तुम्ही तो तुमचा मार्ग बदला आणि तुमचा मार्ग जर तुम्ही नाही बदललात तर मी तुमचा नाश करील. असा जो मनुष्य त्यांना विरोध करतो, अशी आपल्या जीवनामध्ये हिंमत आहे का? आपण काय म्हणतो, आपल्याला काय करायचं, आपलं काय बंद पडलेलं आहे, तिथं चुकलेलं आहे त्याला भगवान बघून घेईल. भगवंताला तेवढंच काम आहे का बघायला? कारण इथं आल्यानंतर असे जे लोक अधर्माने त्यांच्या जीवनामध्ये वागतात त्यांना तुमच्या जीवनामध्ये जर विरोध केला नाही, कारण त्यांचा अधर्म अधिक बळकट होतो, वाढत राहतो. त्यांना ज्या त्या वेळेला तुम्ही लगाम घातला तर ते लोक जागेवर येत असतात. म्हणून अशी दया ज्या मनुष्याच्या, कारण ही दया कोट्यावधी माणसापैकी एखादा मनुष्य या दयेला पात्र होतो. या दयेला छत्रपती शिवाजी महाराज आहेत, छत्रपती संभाजी महाराज आहेत, महाराणा प्रताप आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत. आता भगवान श्रीकृष्ण कसं म्हणताल, कारण कौरव आणि पांडवाचं जे युद्ध झालं, कारण हे युद्ध कसं झालं तुम्हाला सर्वांना ही हकीकत माहीत आहे. कारण हे युद्ध झालं कारण 5 गावं तरी भगवान श्रीकृष्ण संधी करायला गेले होते दुर्योधनाकडे. त्यावेळेस त्यांनी म्हणले की बाबा 5 गावं तरी या 5 पांडवाला दे, ते त्यांचं पोट भरतील. दुर्योधनाचा अहंकार, दुर्योधन सांगतो की सुईच्या टोकावर बसण्या इतकी मातीसुद्धा मी देत नाही असं म्हटलं. बरं, एवढं म्हणून तर ते त्याच्या जीवनामध्ये तो थांबला का? नाही थांबला. त्यानं साखळ दंड तयार केलं होतं. ते बी असं स्वतःचं म्हणजे बनवून असं कठीण असं साखळ दंड भगवान श्रीकृष्णाला बांधण्यासाठी त्याच्या जीवनामध्ये तयार केलं होतं. तो खेळ, त्याला कपटी काहीतरी कितीतरी नाव त्या भगवान श्रीकृष्णाला तो बोलत होता. तो युवा होता त्याचा, कारण सांबला त्याची मुलगी दिलेली होती, तरी त्याच्या जीवनामध्ये भगवान श्रीकृष्ण सगळा खेळ करणारा भगवान श्रीकृष्ण आहे त्याच्या जीवनामध्ये वाटत होतं. मग शेवटी त्या भगवान श्रीकृष्णाला बांधण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. भगवान श्रीकृष्णाला का तो काय त्याच्या जीवनामध्ये बांधू शकत नाही, कारण हा जगाचा मालक आहे. जगाच्या मालकाला बांधण्याची ह्याच्यामध्ये अवकात, ह्याचं धैर्य, ह्याचं ताकद तरी ह्याच्या जीवनामध्ये पाहिजे होती. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने त्याचं विराट रूप प्रदर्शन केलं. मग त्यावेळेस त्याला सर्व दाखविलं, तुझं मरण, तुला युद्ध पाहिजे ना, ठीक आहे, आता युद्धच पहा म्हणते. सर्व मरण दाखविलं, त्याच्या बापाला दृष्टी दिली त्या आंधळ्याला, राष्ट्राला, बघ म्हणले ही मरण तुझ्या सर्व जिथं भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण हे प्रत्येकाला त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं मरण कसं आहे हे दाखविल्यानंतर सुद्धा दुर्योधनाचे डोळे उघडले नाहीत. तो त्याच्या जीवनामध्ये सावध झाला नाही.
तरी त्याला म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये अधर्म घडलेला आहे, पांडवाला त्यांचं त्यांचं राज्य त्याच्या जीवनामध्ये देऊन टाकावं असं त्याच्या जीवनामध्ये वाटलं नाही. मग त्याची निर्दयी सर्व कौरव कुळाचा किंवा कौरवाला जेवढे लोक साथ देणार होते त्यांचा सर्व नाश करणे हे भगवंताचं ब्रीदच होतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण दया करतो असं आपल्याला वाटतं, पण या दया महाराजांनी जी दयेची व्याख्या केलेली आहे, कारण या जगामध्ये जे लोक अधर्मानं वागतात, अधर्माला आपण साथ आपल्या जीवनामध्ये देतो, परमार्थात, संसारात, हर ठिकाणी आपल्या जीवनामध्ये जर आपण साथ देत असताल तर आपल्याही जीवनामध्ये अधर्मच होतो, आपल्याही जीवनामध्ये त्या पापाला जबाबदार राहावं लागतं, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सारा असार ते. आता आपल्या जीवनामध्ये सार काय, आसार काय हे आपल्या जीवनामध्ये कळालं पाहिजे. आपल्याला कळतं का सार का आहे, आसार का आहे? धर्मनीती आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळते का? आपल्याला धर्म कळायला तयार नाही, धर्मनीती कळायला तयार नाही, कारण प्रत्येक कर्मानुसार ती धर्माची नीती ही वेगवेगळी ठरली जाते. उदाहरणार्थ एखादा माझ्यासारखा भगवंताची पाया पडायला मंदिरामध्ये गेलेला आहे आणि पाया पडून बाहेर आल्यानंतर ते खाटीक, कारण माझ्यासमोर ते खाटकाची गाय गेलेली आहे, गाय गेल्यानंतर तो खाटीक आलेला आहे आणि त्या खाटकानं मला विचारलं की इथून गाय गेली का? मी माझ्या जीवनामध्ये जर सत्य बोललो, मी तर डोळ्यानं पाहिलेले आहे, प्रत्यक्ष गाय माझ्या डोळ्यादेखत गेलेली आहे, मी जर सत्य बोललो तर माझ्या जीवनामध्ये हा अधर्म होतो. त्या गायी हत्येचं, ब्रह्महत्येचं पाप माझ्या जीवनामध्ये लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये धर्म काय, प्रत्येक कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये धर्म बदलला जातो. उदाहरणार्थ दोन नवरा बायकोचं भांडण लागलेलं आहे. आता भांडण लागल्यानंतर ते भांडण मिटवून त्या नवरा बायकोला त्यांचा गोडीने संसार कसा त्यांच्या जीवनामध्ये ते करतील असं मार्गदर्शन आपल्या जीवनामध्ये करणे ही खरं धर्मनीती आपल्या जीवनामध्ये आहे. त्यांना घटस्फोट त्यांच्या जीवनामध्ये घ्यायला लावणे ही धर्मनीती नाही आपल्या जीवनामध्ये. म्हणून प्रत्येक कर्म त्या कर्मानुसार ती धर्मनीती आपल्या जीवनामध्ये घडली जाते. म्हणून प्रत्येक कर्म वेगळं आहे आणि त्या कर्मामधून आपल्या जीवनामध्ये ती त्याचा धर्म काय, त्याची नीती काय आपल्या जीवनामध्ये ठरवावं लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये संसारामधले कर्म वेगळे आहेत, परमार्थामधले कर्म वेगळे आहेत, व्यवहारामधले कर्म वेगळे आहेत. त्या कर्मानुसार ती नीती ठरत असते आणि ती त्याच्यामधलं सार काय आणि आसार काय, आसार आपल्या जीवनामध्ये सोडून दिलं पाहिजे, सार आपल्या जीवनामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ एक आता मालाच घ्या.
मी माझ्या जीवनामध्ये तंबाखू खातो, तंबाखूमुळं मला आता पुढे कॅन्सर झाला तर डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर सांगणार इथून पुढे तुमच्या जीवनामध्ये तंबाखू खाऊच नका. मला जर जगायचं असलं तर त्या डॉक्टरचं ऐकलंच पाहिजे, कारण ते महत्त्वाचं आहे. सर्व लोकांनी समजावून सांगितले बाबा तंबाखू खाऊ नका. मी सोडली नाही तर माझ्या जीवनामध्ये त्या परिणामाला माझ्या जीवनामध्ये तयार राहावं लागेल. बरं, ते मला कॅन्सर झाल्यानंतर पुन्हा तरी माझ्या जीवनामध्ये ते दुरुस्त झाल्यानंतर त्या डॉक्टरचं जी आपल्या जीवनामध्ये ऐकलं पाहिजे. तसं प्रत्येक कर्म वेगळं असतं, त्या कर्मानुसार ते सार का आहे, आसार का आहे, हे निवडता प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये, संसारात, परमार्थात, व्यवहारात, नोकरीत, राजकारणामध्ये हे वेगळं करता आलं पाहिजे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पाप त्याचे नाव न विचारिता नीत, भलतेची उन्मत करी सदा. आता पाप त्याचे नाव, आता पाप कशाचं नाव आहे या संसारामध्ये, परमार्थामध्ये, राजकारणामध्ये? आता म्हटलं की नोकरीमध्ये आपण जे काम करतो किंवा आपण जे कर्म करतो, प्रत्येक कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये ते पापकर्म ठरलं जातं. कारण धर्म अधर्म, कारण सार जर कळालं तर आपल्याला सार कळाल्यानंतर आसार आपल्या जीवनामध्ये होतच नाही. म्हणून त्या आपल्याला एकदा सार कळालं, प्रत्येक कर्माचं सार कळालं की त्या सारानुसार आपल्या जीवनामध्ये कर्म केलं जातं. आणि सार जर आपल्या जीवनामध्ये कळालं नाही तर आपल्या जीवनामध्ये जन्मभर आसारच म्हणजे अधर्मच आपण करतो. उदाहरण याच्यामध्ये देतो, कारण दुर्योधनानं गोडीमोडीनं कारण पांडवाला इकडं बोलविलं, कारण त्याला ज्यावेळेस दूध खेळण्यासाठी हे पाच पांडव आले, दूध खेळायला तयार नव्हते तरी ह्यांना गोडीनं बोलविलं. ती सर्वांना कथा माहीत आहे, थोडक्यामध्ये सांगतो. दूध खेळले, दूध क्रीडेमध्ये हे पांडव हारले. हारल्यानंतर शेवटी द्रौपदी लावता येते का? द्रौपदीसुद्धा डावावर लावली. आता ठीक आहे, त्या द्रौपदीला ह्याने विचारलं का डावावर लावण्यासाठी? पांडवानं तरी विचारलं का? आणि लगे दुर्योधनानं लगे तिला भरसभेमध्ये, कारण तिच्या केसाला धरून वडीत आणलं दुशासनानं, ही कथा सर्वांना माहीत आहे. तिच्या वस्त्रहरण करण्यात आले. ही वस्त्रहरण करीत असताना ही सर्व सभेमध्ये भीष्माचार्य, कर्ण आहेत, कारण द्रोणाचार्य आहेत, सर्व जे महान लोक त्या सभेमध्ये आहेत त्यांच्या डोळ्यासमोर तिचं वस्त्रहरण केलं. हा धर्म आहे का? हे पाप कर्म हे सर्वांनी त्यांच्या जीवनामध्ये पाहिलं, पण तिचं वस्त्रहरण करताना कोणीतरी विरोध, म्हणजे तिला त्या दुर्योधनाला विरोध केलाच नाही त्याच्या जीवनामध्ये. भगवंतानं रक्षण केलं.
शेवटी त्यांचं पुन्हा ठरलं 12 वर्षे वनवास, 1 वर्ष अज्ञातवास. हे सर्वांना कथा म्हणजे थोडक्यात सांगतो म्हटलं. मग नंतर ते 12 वर्षे वनवास त्यांच्या जीवनामध्ये पूर्णही झाला. त्या वनवासामध्येही अनेक कारण आडफाटे दुर्योधनानं त्यांना आणले, अनेक त्रास पांडवाला त्यांच्या जीवनामध्ये देण्याचा प्रयत्न केला. अज्ञातवासामध्ये ते मत्स्य देशाचा जो राजा विराट याच्या दरबारामध्ये हे 5 पांडव आणि ही कारण द्रौपदी राहिले. ही कथा सर्वांना माहीत आहे, थोडक्यामध्ये सांगतो. ज्यावेळेस कारण हे राहिल्यानंतर हे हुडकून आला दुर्योधन, कुठं आहेत कुठं आहे सापडतात, कारण का हे सापडले की परत 12 वर्षे वनवास आणि परत 1 वर्ष अज्ञातवास, म्हणजे पांडवाला त्यांना कधी राज्य मिळूच नाही. ही नीती आहे का? ही अनीती आहे त्याच्या जीवनामध्ये. मग शेवटी कीचक त्याचा मित्र होता, तिथं आलाही, सर्वांना कथा माहीत आहे. पण ते असं झालं की कीचक हा दुष्ट होता, कारण विराट राजाचा मेहुणा होता, दुष्ट होता, बलाढ्य होता. त्या कीचकाचा वध भीमाने केला. ही भीमानं वध केल्यानंतर ही दुर्योधनाला बातमी कळाली. मग त्यावेळेस लक्षात आलं की कारण कीचक एवढा बलाढ्य आहे, त्याचा वध कारण भीमाशिवाय या जगामध्ये दुसरा कोणी करू शकतच नाही. म्हणजे पांडव हे विराट देशाच्या, कारण विराट राजाच्या देशामध्येच आहेत. हे झाल्यानंतर कारण काय केलं दुर्योधनानं, विराट राजाच्या गायी पळून नेल्या, त्याला युद्ध खेळायचे होतं. आणि नेल्यानंतर ज्यावेळेस हा दुर्योधन कारण विराट देशावर आक्रमण करण्यासाठी आला, सर्व सैन्य घेऊन आला, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण आल्यानंतर कारण पांडवाचं अज्ञातवासामधलं वर्ष संपत आलं होतं, शेवटचा दिवस होता तो, शेवटचा दिवस होता. मग 5 पांडवांनी ठरवलं की आता आपण दुर्योधनासमोर गेल्यानंतर आपण उघडे पडतो, परत पुन्हा 12 वर्षे वनवास, परत 1 वर्ष अज्ञातवास. मग हे अर्जुन, कारण अर्जुनाला शाप होता, तो बृहन्नळा त्याच्या जीवनामध्ये झाला होता, तो बाईही नव्हता आणि पुरुषही नव्हता, अशी त्याला 1 वर्षाचा शाप होता. म्हणून त्यानं काय केलं होतं, कारण उत्तराला, कारण तिच्या जीवनामध्ये नृत्यकला तो शिकवीत होता, कारण डान्स कला तो शिकवीत होता. मग ते झाल्यानंतर कारण कुमार उत्तर तयार झाला की मी जातो कौरवासोबत लढायला. मग त्यावेळेला मला सारथीच नाही, मला सारथीच नाही असं उत्तरा म्हणाल्यावर तर अर्जुन म्हणले मी सारथी, तू बृहन्नळा तू सारथी, कारण तो बाही नाही गडी नाही, हसू लागला तो कुमार उत्तर. पण उत्तराला काय माहीत आहे, पण ती कसतरी तयार झाला.
अर्जुन कारण सारथी झाला आणि उत्तरा ज्यावेळेस लढायला एकटाच आला या कौरव सैन्याबरोबर, हीच कौरवाचा अफाट सैन्य, कारण भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्णही बघताच तो घाबरला, रथभर रणांगणामधून तो वापस घेऊन आला. आता अर्जुन त्याच्या जीवनामध्ये तो खरा क्षत्रिय होता, ती कधीच पाठ दाखवायची नसते, म्हणून त्यानं त्याला कसतरी परत घेतलं आणि त्याची जी शस्त्र ठेवलेले होते तिथं नेलं, त्याला स्वतःचा परिचय करून दिला, मी अर्जुन आहे, तू घाबरू नको, तू आता बिनधास्त, तू माझा सारथी हो. ज्यावेळेस तो सारथी झाला करण कुमार उत्तर, आणि ज्यावेळेस अर्जुन हा रणांगणामध्ये लढायला आला, आता तो अर्जुनच होता, तो क्षत्रिय असल्यामुळं ज्यावेळेस अर्जुनाचे बाण चालायला चालू झाल्यानंतर कारण दुर्योधनाचे भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य यांना सर्वांना तो अर्जुनानं कारण हरवायला चालू केलं. कर्णाला सुद्धा त्यानं घायाळ केलं. त्यावेळेस तो दुर्योधन बार बार विचारायला, तू कोण आहे सांग, तुझा परिचय दे. त्यानं सांगायला मी बृहन्नडाडा आहे, बृहन्नडाडा म्हणजे मी, आणि तो सत्य सांगू लागला होता. त्याच्या जीवनामध्ये असत्य त्यानं बोललंच नाही, कारण त्याला शाप होता, तो बाई नव्हता आणि तो गडी नव्हता. त्याच्या जीवनामध्ये तो सत्य सांगितला. त्याचा शाप मुक्त झाल्यानंतर ह्यांचं वर्षही अज्ञातवासाचं पूर्ण झालं. भीष्माचार्यांनी सांगितले की पांडवाचा कारण 12 वर्षे वनवास, 1 वर्ष अज्ञातवास पूर्ण झालेला आहे, त्यांनी पालन केलेलं आहे. तरीही सांगून दुर्योधनानं त्याच्या जीवनामध्ये मानलंच नाही. म्हणून पाप म्हणजे काय, कारण भीष्माचार्य सांगितले सुद्धा त्याच्या जीवनामध्ये मानलं नाही, भगवान श्रीकृष्णानं त्याच्या जीवनामध्ये मानलं नाही. तसं या जगामध्ये आपल्याला सर्व साधुसंत सांगतात, आपले मित्र, आपले सर्व आपल्यावर प्रेम करणारे लोक आपल्याला सांगतात की आपलं इथं चुकालेलं आहे, आपण त्याचं ऐकत नाही ना, आपल्या पुढेच आपल्या मनानं आपलं घोडं दामटीत राहतो. असं आपल्या जीवनामध्ये जे पाप कर्म होतं त्या पाप कर्माचं दंड आपल्या जीवनामध्ये भोगावंच लागतो. पाप त्याचे नाव न विचारिता नीत, कारण ते नीती काय अनीती काय हे ते त्याच्या जीवनामध्ये विचारितच नाही. भलतेची उन्मत करी सदा उन्मत होतो. दुर्योधन जसा उन्मत झाला तसं आपल्या जीवनामध्ये आपण उन्मत होतो आणि या जगामध्ये अधर्म करतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्याच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. कारण इथं प्रत्येक संसारामध्ये जन्माला आलेला प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य आहे धर्माचं रक्षण करणे. भगवंताचंच काम नाही, आपलं सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे. या संसारामध्ये आपण आल्यानंतर जे अधर्माने लोक वागतात, जे अधर्माने लोक त्यांच्या जीवनामध्ये लोकाला त्रास देतात, त्यांना लाईनवर आणणे, त्यांना समजावून सांगणे, ते त्यांच्या जीवनामध्ये ऐकत नसतील तर त्यांचा नाश करणे, ते पाप नाही तुमच्या जीवनामध्ये. कारण महाराज सांगतात, तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे. कारण देवाला सुद्धा ती आट आहे, तर तुम्हाला का तुमच्या जीवनामध्ये आट नाही? म्हणून इथं प्रत्येकाचं कर्तव्य आहे, कारण धर्माचं किंवा या संसारामध्ये लोकाचं संरक्षण करेन. कारण लोकाचं, कारण आपण जसं आपल्याला जसं या जगामध्ये राहावं वाटतं तसं प्रत्येक जीवाला स्वतंत्र आहे, स्वतंत्र अधिकार आहे. तेच त्याच्या कर्मानुसार, त्याच्या प्रारब्धानुसार ते फळ भोगीत असतं. मात्र आपल्या जीवनामध्ये त्याला त्रास देऊन त्याचं वाटोळं करून आपलं कसं चांगलं होतं, आपल्या स्वार्थासाठी जसं लोकाचा हाल्या कापायचा ही म्हण आहे, त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर आपण वागत असतात ते कर्म आपल्या जीवनामध्ये पापच आहे. मग पाप कर्म एकदा वाढलं की भगवंताला सुद्धा अवतार घेऊ लागतो आणि अशा दुष्ट मनुष्याचा नाश करावा लागतो, असं महाराज या अभंगामधून सांगतात. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.